नाही आता काय.
जेवण पद्धतशीर झालं ना?
हा हा जेवण जेव्हा
हा, जेवण बिवण एकदम चांगलं झालं मस्त.
मंडळी माहीत स्वयंपाक आहे बाप लय हुशार.
एकच नंबर मटण झालं.
एकदम हुशार आहे हो.
हा.
मटणाची भाजी एकच नंबर झाली.
स्वयंपाकाला हुशार आहे.
असं ना.
हो, जर तिला म्हणा म्हणून जर स्वयंपाक केला ना,
हा.
हा.
ती मटणाची जवळ व्यस्त ना ती.
असं आहे का?
तुम्ही तिच्या जर एखाद्या व्यस्त जर खाल्लं ना,
हा.
हा.
तर तुम्ही माझा हात चाटतच असेल.
मग उद्या सकाळी करू ना.
हा, तुला सांग व्यसन करायला.
हम्म.
आणि तुला माझा कटाळा नाही कधी.
नाही ना.
किती माणसं काय पाहून राहिले आपल्याकडे हा, चालेल, नाही रे बिरा करून जा.
मग उद्या आम्ही दुपारूनच जाऊ. हा. दुपारून
काय काय तू तो काय सर होता सर काय होता गरम.
काय? अहो, गरम किती व्हायला लागलं म्हणून.
बरं, मी काय होतो,
हा. भाजी चांगली झाली ना?
हा, एकच नंबर भारी झाली होती.
एकदम भारी, एकदम बेस्ट.
तुम्हाला सांगतो,
हा.
हा.
तुम्ही सात आठ बारा तिच्या आजी भाजी खाली ना, तिच्या वाणी तुमची बॉडी होईल होईल.
हा. असं का?
असं ना.
हा.
नाही, बेसाने चांगला आलोन करत.
हा.
सकाळच्या बारी आम्ही तसं जाणार नाही.
हा. अहो, निव्वळ गोळ्याच्या गोळ्या व्यसन करते.
जेवण केलं असं ना.
हम्म.
म्हणजे गोळ्याचं व्यसन जर केलं ना.
आता तुम्ही करा आराम, लई रात्र झाली आता.
चालेल चालेल चालेल. आम्ही आराम करू
हा, पडू ना पडू ना, चालेल का
हे हा.
थोडंसं.
पाहुणे आले कधी नवस.
आता बोलतो आम्ही,
हा.
हा.
बसतो, जेवण झाली.
हम्म.
थोडस लगेच नाही पडू.
हा.
मग तुम्ही भांडे घासून घेते, तुम्ही गप्पा करा.
आहे की नाही? हा.
हा. नाही, मग आता काय करत्या?
याच बाबरावचं काय चाललं?
बाबूराव काय कुठेतरी राहिले बाहेर, तो गेला हिंडायला.
हा का?
तो काय मोकार आहे बाबूराव.
लय मोकर बाबराव असं. हा.
ते ना ताळमेळ नाही त्याचा काही.
हा.
ताळमेळ नाही त्याचा, कुठे फिरत राहतो तो.
चालत तिची फिरायची दिवस आहे.
हम्म.
तो का म्हातारा का एवढा?
नाही नाही नाही, हा, तो आहे 45च आहे त्याचं वय.
हा, अजून चांगला चालतो का कसं?
हा हा, नाही, चांगला चालतो.
चालायच्या बाबतीत नाही लागत बरं.
हा, नाही नाही, हिंडायला लय पाक.
काय मग झाले का जेवण शिल्पतराव?
हा, जेवण झालं.
हा, जेवण झाले. मटण.
अहो, मला माहित झालं पाहुणे आले तुमच्या घरी,
हा.
हा.
मग आले होते.
हा, मग सकाळ हा आज उद्या नेरच करून जाणार, पाहून थांबणार आता.
आहे का?
हा.
मग
हा.
हा हा, मुक्कामीच आहे.
सकाळी या मग चहा घ्यायला.
हा.
तुमचे तर आथरून पडले.
मग आता झोपायचं टाइम झाला.
मग आता संध्याकाळ झाली मग.
हा का? नाही, मग आता नेलं असतं चहाला.
काय आहे, ते लय दिवसानं आलो ना, त्यांचा आग्रह चालला, मुक्कामीच राहा, मुक्कामीच राहा.
नाही नाही, आता
आतल्या दिवसानंतर आले ना तुम्ही, मला बी दिसले नाही ना.
हा. मग म्हणलं चला आता काही काम नाही घरी,
हा हा.
नाही येते सगळ्यात बाहेर चाय घाला, आम्ही येऊ ना.
जाऊ मुक्कामी.
ही कुठे गेली पायल?
ते भांडे कसं राहिले बाहेर.
भांडी का?
हा का? बरोबर, मी गेलेच नाही तिकडं.
तिने ते मटण केलं ना, ते खारकाटे भांडे तिला म्हणून ते रात्री नाही कुतडा नाही बघूनच येऊन गेलं.
आज मटणाच भेट होतं काय?
हम्म.
हा.
अरे वा, चांगलं झालं मग तर. चालेल चालेल, या मग सकाळी हा.
नाही का? हा.
हा.
हा, येऊ येऊ येऊ.
तुम्ही पण या यांना घेऊन.
हो.
चालेल, जाऊ का मग?
हा.
सकाळी ना
हा.
हा.
पोरे लग्नाला.
असं का?
असं का?
हा, त्याच्यामुळे ती पाहुण्यासारखी घरी कुठे आहे का एखादं पोरतं मग
हा हा. असं आहे का? हा, आहे ना, पोर आहे ना.
आहे ना, आहे ना.
घरी आले का सारखं पाहुणे उद्या आठवते.
हा. हो, हा हो.
आहे ना. अहो लगेच उद्या पाहू ना आपण पोरगी.
अहो, तिने एक पाहुणा सोडला नाही आजपर्यंत.
नाही.
नाही, घरी नाही आला.
का बरं? घरी न्यायला, हा,
हा.
हा हा.
पाहुणचार करायला, बरोबर आहे. कधी पाहुणा आला म्हणजे माणूस घरी नेतच चहा
नाही नाही.
नाही, तिला
पाण्याला.
हा.
तिला लय आवड माणसाची, खूप आवड, खूप आवड माणसाची.
असं हा. माणूस की लय आहे बाई.
लय माणूस.
असं.
बरोबर.
कोणाला नाही म्हणली नाही बिचारी अजिबात.
नाही नाही, बरं आहे मग काय कोणाला नाही म्हणलं.
कधीच नाही. असं. पण हा, असं म्हणा ना मग तुम्ही कालाच नाही म्हणती नाही, पण आम्हाला थोडंसं वाटलं ना मनामध्ये.
चहा पाण्याला. नाही नाही, तिचा स्वभाव तसा आहे बिचारी ना.
असं ना. हा.
अशी पाहुण्या रावण्याची उठा ठेव करते
हा, असं ना.
नाही,
काम आपलं.
हा,
चांगले चांगलं आहे तुमची शरीर.
नाही नाही, चांगले माणसं आहे.
हा घ्या पडू मग काय.
हा, घेऊ पडून आता.
हा, लय कटाळा आला, दिवसभर थकेले आज प्रवासाना,
हा मग त्या
आता रात्र झाली.
लय जाम झालो.
मान्याने लय लांब मोटरसायकल राहील तुम्ही.
हो, आता काय सांगायचं आता.
हा मग अहो त्याच्यात गाडी पंक्चर झाली होती मग.
पंक्चर झाली ती
हा का मग तुम्ही
हा
ऊन किती
दारावर लोटून घ्यावा.
घेऊ का दार लावून?
हा हा घ्या दार लावून आता.
ऊन आता. हा, घ्या दार लावून घ्या.
पडा पडा पडा.
देखणं नाही ना इकडं.
हो नाही टेकणं नाही माझी.
हा, ते आम्हाला ढेकळायचं लय बिया वाटत आहे.
हा
हा उंदर सापडते पण टेकून नाही सापडत आपल्या घरात.
असं का?
हा.
हो सोयरी, झोपा तुम्ही ते आणून, मग या
हं?
नाही नाही.
आणून झोपत.
नाही एखादा नाही झोपण आपण ते काही.
हा हा मी इकडे झोपा तुम्ही कळाला.
असं करता का? हा.
राम कृष्ण आहे. मी काय आलं पाहुणे लय गुरु बिरू नका मग मला झोप नाही येत.
हा नाही, ये पाहुणा लय गोडतो. हा हा आहे ना, आपण नाही गोळत,
ये बाबा बाबा. I, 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 I.
अहो, ती
हं?
फक्त देखणार जवळ मला.
सवय पडली आता, त्याला काय करता.
आता मायले हाडका काडका दुखायच्या बघा पाहुणे.
हा
भांडे कुंडे झाले का? यांना विचारते गोळी आहे का, त्यांना माहित राहतात गोळ्या. हो
हा काय
ऐका ना, माझं डोकं दुखायला, गोळी आहे का?
तो ना कधी काय लिहित बुवा.
आता दुखलंच दुखलंच म्हणा ना माणूस.
त्या कपाटाच्या कप्प्यामध्ये गोळी ना ती अशी गोळी पाहिजे नेली ती घे.
हा गेली का?
हा ती दुसरी नको घेऊ का गोळी.
बरं बरं.
हा घे आणि झोप पाणी घे वरून.
हा घेते गोळीत, बरं वाटेल मग.
सापडले का?
हा सापडली.
घे घे गोळी घे गोळी.
हा घेते.
हा. पाणी पे वरून.
हा झोपले नाही.
बापू
लाईट बंद करू.
हं.
हा लाईट चालू ठेवून द्या ना, लाईट बंद करून झोपते.
तुमची लाईट लावा पुढं.
हम्म.
हं. आता झोपून घेतलं.
थांबा ना,
हं. हं?
वरती या ना,
पाहुणे नाही रे,
या ना वरती.
पाहुणे पाहुणे ना काय येड्यावानी चालू तो.
या ना वरती. झोपली ती,
पाहिलं किती पंचायत करते ते पाहुणे आपले.
त्याच्या अंगावर टाकून.
खा करते जे झोपले पण खा करते.
हे काय?
मग तुला एक दिवस जम नाही का?
नाही.
तुला काय झालं?
मला लय म्हणजे कसं तरीच व्हायला मला असं.
कसं वाटत?
अंगात अशी पावर आल्यासारखं व्हायला लागलं.
हा.
अंगात पावर आल्यासारखं व्हायला लागलं.
मग उद्या तेवढं कसं करू आपण?
ना, आता नाही करमेल मला.
हा?
वरती वरती.
पाहतो ना.
तिच्या अंगावर टाक म्हणे ना.
अंगावर टाकलं का काय आवाज ऐकत नाही का?
आवाज काल करायचा आपण?
हा. आणि तू आता लवकर आवरत नाही ते सोय.
माझी लई लई वाईट, तुम्ही येता का वरती? मी खाली ना.
बरं, तुला काय झालं आज एवढं?
मला नाही माहित काय झालं.
नाही, तुला काय एवढा इंटरेस्ट आला आज? काय कधीच एवढं एवढं नाही. मी तुला 17 वाजता की मारतो टावर, तू उठत नाही माझं. पाहुणे मी आठवत पण घे घे पडून घे घे पडून.
मी खाली, मला माझी लई लाई लई झाली मला.
कसं काय झालं झालं?
मला काय माहित.
हा.
मला काय माहित, अचानकच झालं ते.
तुला इतकं इंटरेस्ट आला?
हा, ते डोकं दुखायचं गायब झालं.
हा.
आता हे आलं आता.
घे पडून आले.
हा, वरती या. मी खाली ना.
ए खाली काय गाडी कुठे घ्यायची?
या मग वरती लाव.
हा?
वरती या लवकर.
वरती येऊन काय करायचं सांग बरं तू.
या इकडे, इथं बस.
अरे पाहुणे नाही रे, पाहुणे काय म्हणते याला आणि पाहुणे आले येऊ सुद्धा ते याला
त्यांना बाहेर झोपू घाला मग.
हा, बाहेर झोपतो थोडा. पण बरं, मी काय म्हणतो, यायला तुला लय वाईट दिला मग ना.
मला लई कसं व्हायला.
वर उठून पडलं मला मिठी मारली बरं.
हम्म.
मला आवरा करता तू माझी लई एवढी गाड्यावानी करत.
एवढा टाइम झाला जास्त.
पण मी काय म्हणजे की झालं काय?
मला काय माहित काय झालं तर.
हा? तो तर मला लय डोकं, तो तर मला डोकं दुखलं ना.
तुम्हाला इथे या म्हणाले ना.
आता कसं काय डोकं डोकं राहिलं ना.
डोकं राहिलं ना.
पण तुला झालंय काय बाबा मला सांग.
मला काय मला लय पावा असं कसं तरी झालं मला लाई लाई. ती गोळी मध्ये ना
बर हं.
ती लाल वाली.
ते काना
करा तुम्हाला.
सगळं कर क्या तो.
काय केलं मी?
ती तू घ्यायची ना.
मला ती बी असं.
ती डोक्यात नव्हती ना.
मग
पावरची गोळी होती.
आता काय करायचं? मला मला लई कसं व्हायला आता.
तू आता झाली काय झोप?
झोप नाही होत, हे खोकला हे राहत नाही थोडा.
हा? खोकला नाही यावं लागलं मला कारण जमत नाही तर मग हवा शिर बाहेर.
हम्म. नाही नाही, हा नका बाहेर आहे ना.
हा.
बरं इथं.
पडा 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 पडा.
त्यांना मग अंगावर देऊ का?
झोपले बाबा.
चल, चल.
मला पण तो लवकर उरकत नाही.
तो कसं कसं उठा जसं करतो मला स्वतः बरं.
नीट बस.
काय हो?
ती आता आम्हाला बाहेर जासून टाकून.
ते ना काय झालं, इकडे उंदीर गोळा करतो एकले.
असं का?
उंदीर पाहत होतो.
हा.
उंदीर पाहत होते काय?
हा.
आता आम्हाला जागा आली.
या म्हाताऱ्यामुळे ना काम राहिलं एक तर मला एवढी पावर आली आणि हे सदाय सदाय खा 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 करायले कशाला काय नाही हे काही त्याला बाहेर.
कसं काय झोप झाली? कसं काय झोप झाली?
काय आता डोळ्याला डोळा नाही रात्रभर तुमचं काय कल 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 चालू काय, त्याच्यामुळे मला आधी गडबड झोप नाही येत गडबडी असे.
मग तुम्ही झोपेल नव्हतं का?
नाही ना, झोपत नाही ना मला.
अहो आम्ही दोघही जागेच ना.
आराम कष्ट.
तुम्ही झोपून घ्यायचं ना, तुम्ही काय
काय जागा आहे?
हा.
जागी राहिले?
काय या बर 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 आता झोप.
काय आता हे तुमचं काय खलबल कानावर येत राहिले आम्हाला काय ते झोपा, आम्ही जागेच ना.
अहो, तुमच्या झोपात तुम्ही राहायचं ना, आमचं काय ऐकत बसले तुम्ही?
तुम्ही काय
काय आता डोळ्याला डोळा नाही रात्रभर तुमचं काय कल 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 चालू काय, त्याच्यामुळे मला आधी गडबड झोप नाही येत गडबडी असे.
मग तुम्ही झोपेल नव्हतं का?
नाही ना, झोपत नाही ना मला.
अहो आम्ही दोघही जागेच ना.
आराम कष्ट.
तुम्ही झोपून घ्यायचं ना, तुम्ही काय
काय जागा आहे?
हा.
जागी राहिले?
काय या बर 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 आता झोप.
काय आता हे तुमचं काय खलबल कानावर येत राहिले आम्हाला काय ते झोपा, आम्ही जागेच ना.
अहो, तुमच्या झोपात तुम्ही राहायचं ना, आमचं काय ऐकत बसले तुम्ही?
तुम्ही काय पाहिलं तर नाही ना पण?
नाही रे, पाहायला काल आम्ही डोळे झाकेल होते, फक्त कानावर काही शब्द यायचे आमच्या.
काय नाही. आवाज येतो आता भाऊ काहीतरी.
बाहेर जाऊन सांगू नका कोणाला बरं.
मी काय म्हणतो, झाली आम्हाला थोडी गर्दी पाहुणे.
हा.
ते जाऊ दे, त्याच्यात काय विशेष आहे?
आता पुढच्या टायमाला आले ना तुम्हाला डायरेक्ट मंदिरात आपण टाकून देऊ, म्हणजे कसं.
हा. मारुती मंदिरात
हा.
हो.
चालेल चालेल.
निवांत झोप झाली आज ती मंदिरात आमची.
पाहुणे तसं नाही झाले. तुम्हाला पोटात गोड सांगू का?
हा.
हा हा.
हिचं दुखत होतं डोकं. हिला आता तुमच्या तर नाही सांगितलं मला, तू कपाटातून गोळी घे.
बरोबर गोळी घ्या.
हा, डोक्याची गोळी होती हिरवी आणि हिने घेतली गोळी लाल.
हा. हिरवी. लाल.
पावरची गोळीला झोप कुठे येते हो?
जाऊ द्या, काय नाही, तुम्ही नवरा बायकोचे, आम्ही आलो पाहुणे, आम्हाला समजत काय काय गोष्टी.
तर तोंडा गिटत आम्ही.
अहो पण बा, जर तुमचं झालं नाही, जर आमचं झालं नाही.
हा.
नाही नाही, मला झोपच नाही आली रात्रभर.
पाहुण्याची झोप झाली आणि आमचा कार्यक्रम.
रात्रभर झोप. चला आता काही
आता ह्या आम्हाला काय माहिती असं
हा.
करा आता पाणी बिणी
अचानक काही गोष्टी घडा द्या
अचानक झालं.
आहे का?
बरं चला,
अचानक.
हा.
घ्या तोंड बिंड धुवून
हो.
हा.
आणि लवकर पाहुणेला व्यसन कर.
हा. हा.
हम्म.
तिकडे चहाला बोललं बघ बकळा.
हा
हा हा.
हा, जाऊ ना तिकडे.
हा.
बकळा कर.
हा, आंघोळ गिंघोळ करा, मी इकडे चहा हे करते.
भाऊ तिला मला चांगलं गोटून गाटून कर म्हणा या.
हा.
हा हा, गोठून करते चांगलं.
ए चांगलं आटो आटो कर.
हा.
हा.
चल पाहिलं ना, कसं तमाशा बरं. पाहिलं की तमाशा वाढला.
हा, मग तुम्ही गोळी सांगली, मी दुसरीच घेतली ना.
हम्म? बरं ते ना का मोबाईल आपले फोटो काढून घेतले असते तर तिने पेला टाकले असते.
मी करून मला या होतं पावर.
आणि मग पाणी जाऊन बसायचं, थंडी झाली ती जशी सारखी मारी ठामारी माझ्या कासामध्ये ते पाहुणे नातेवाईक पाहुणे.
तुम्हाला कधी तर गोळ ठरते का ती पावरची आणि ते पावरची.
तुम्हाला कमजोरपणा वाटत कमी तुझ्या करता आणली तू खास.
पण आता किती झाली आपली बरं बाई, किती पावरात मला लाई लाई झालं होतं घरी.
बरं, आता झालं शांत.
आणि झालं शांत आता राव लागत ते मात्र खॉ खॉ कर ते काही घडघड उठून तिचा.
गरमाटात झोप नव्हती त्या जो गेले असते ते दोघं तर तुला माझा पर.